महाराष्ट्र संघटनेला संघटनेला पन्नास खेळाची मान्यता आहे परंतु फक्त बावीस संघटनेला मतदानाचा अधिकार दिला आहे या संघटनेचे अध्यक्ष आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजित पवार आहे आणि महासचिव हे नामदेव शिरगावकर आहे आणि नामदेव शिरगावकर या वृत्तीला आमचा आज विरोध आहे का ज्यांनी पन्नासही संघटनेला मतदानाचा अधिकार द्यायला पाहिजे तो दिला नाही बावीस संघटने ज्या संघटने त्यांचे नातेवाईकच आहे फक्त त्या संघटनेला त्यांनी अधिकार दिला आणि म्हणून आमची या या ठिकाणी त्यांचा विरोध बोलू आज आमचे महाराष्ट्र कुतीगिरी संघटनेचे संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्याध्यक्ष उपोषणाला बसणार आहे जर पंचवीस तारखेपर्यंत आमच्या बाजूने निकाल लागला नाही या खेळाडूच्या बाजूने निकाल लागला नाही याला मान्यता दिली नाही तर सत्तावीस तारखेला आमरण उपोषणाला मी महाराष्ट्र पस आजपासून त्यांचं उपोषण सत्तावीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रभर सर्व खेळाडू उपोषणाला बसेल आणि मी सुद्धा सत्तावीस तारखेला आमरण उपोषणाला याच्यामध्ये तीन नॅशनल झाले नॅशनल गुजरात गोवा उत्तराखंड आणि गोवा यामध्ये जे बारा कोटी रुपये यांना मिळाले त्या बारा कोटीचा हिशोब सुद्धा यांनी दिला नाही तो हिशोब यांनी द्यावा त्यांनी यामध्ये भ्रष्टाचार केला आहे खेळामध्ये भ्रष्टाचार करणारे खेळाचे खरे भ्रष्टाचारी आहे आणि म्हणून आज जर आपल्याला खेळाडू तयार करायचा असाल त्या भ्रष्टाचाराच्या हाती जर आपण या संघटना दिली तर खेळाडू तयार होणार नाही आणि म्हणून माझी आपल्याला सर्वेला विनंती आहे की आमचा लढा हा खेळाडूसाठी आहे कारण आ महाराष्ट्रात आज आपण पाहतो की नॅशनल गेम असो ऑलिम्पिक असो राष्ट्रवादी असो राष्ट्रकुल असो हे सर्व गेममध्ये महाराष्ट्राचे खेळाडू सातत्याने भाग घेत असतात पण महाराष्ट्राच्या खेचल्याचं काम हे महाराष्ट्र संघटना आणि नामदेव यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे म्हणून आमच्या निषेधासाठी आज संदीप निषेधात उपोषणा या ठिकाणी अजित पवारांची कबड्डी असोसिएशन आहे तिलाही मतदानाचा अधिकार आम्ही वारंवार तक्रारी केली आहे म्हणजे मला वाटते मी दहा डाव तक्रारी केली आहे मुरली अण्णाने केल्या आहे पण अजितदादाला वेळच नाही खेळासाठी वेळ देण्याकरता आणि म्हणून आम्हाला हा पवित्र आज उचलावा लागला हा पवित्र आमच्या खेळाडूंसाठी आम्ही सर्व खेळाडू एका जागी आलो आणि एका जागी येऊन हा लढा उभा केला तुमचा आमचा या संघटनेला विरोध आहे हा महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना जी आहे दादाकडे आम्ही अनेक तक्रारी केल्या नामदेवच्याही तक्रारी केल्या पण दादानी याकडे लक्ष दिलं नाही दादानी याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं त्या प्रमाणात दिलं नाही आणि म्हणून या ठिकाणी खेळाडूचं नुकसान होते जर या खेळाडूला आपण मान्यता दिली नाही तर महाराष्ट्राचा खेळाडू उद्याचा कसा तयार द्यायला पाहिजे कारण जर जर आपण संघटना सांभाळू शकत नाही तर दादाने सुद्धा या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे मी काय म्हणतो की दादा सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे लक्ष देऊ शकले नाही पण दादाने सुद्धा याचा राजीनामा द्यायला पाहिजे